नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रियाही कळवा आणि व्हिडिओ शेअरही करा. मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर 8 आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली असतानाच यातील एक आरोपी अद्यापही फरार असल्याने गृह खाते आणि पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तसा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला असून पोलीस खातं या प्रकरणात गांभीर्याने नसल्याचं त्यांनी सांगितलं. या बीड प्रकरणात जो आका आहे वाल्मिक कराड आणि त्यांचा जो आका आहे राजकीय वारधास्त वाल्मिक कराड यांना मिळत असल्याने आरोपीही या प्रकरणातील बिनधास्त आहे आणि या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार असून तो का सापडला जात नाही आणि वाल्मिक कराड हा राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक आहे, त्यामुळे या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचे लागेबांधे आहेत आणि त्या संदर्भातील पुरावेही अंजली दमानिया यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष Ajit Pawar यांच्याकडे दिलेले आहेत. ते काही फाईल स्वरूपात, कागदपत्राच्या स्वरूपात होते. मात्र अजितदादा यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याचा जो प्रश्न आहे तो दिल्लीच्या कोर्टात ढकलला आहे. अमित शहा आणि Devendra fadnavis या संदर्भात निर्णय घेतील असं त्यांचं म्हणणं आहे. ठोस पुरावे असल्याशिवाय आम्ही राजीनामा घेणार नाही असा एक पवित्रा त्यांनी घेतला आहे. त्यामुळे अंजली दमानिया यांनीही आता आणखीन कोणते पुरावे द्यायचे असा सवाल उपस्थित करत मी या संदर्भात न्यायालयातही याचिका दाखल करण्याचा इशारा त्यांनी Ajit Pawar आणि Devendra fadnavis यांना दिलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा होतोय की नाही यावर सवाल उपस्थित होत आहे. मात्र या प्रकरणात सुरेश धस यांनीही अजितदादा बीड येथे गेले असता नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये पेनड्राईव्हच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काही पुरावे दिल्याचं एक वृत्त आहे. मात्र आतापर्यंत अनेक पुरावे देऊनही महाराष्ट्रामध्ये अनेक मोर्चे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी काढण्यात आलेले आहेत, तरीही ठोस पुरावे नाही असा सवाल, असं मत व्यक्त करत Ajit Pawar आणि Devendra fadnavis यांनी त्यांचा राजीनामा घेतलेला नाही. त्यामुळे गेल्या 5 ते 10 वर्षापूर्वीही अजितदादा हे सिंचन घोटाळ्यात त्यांच्यावर आरोप झाले होते. हजारो कोटीचा घोटाळा अजित पवार यांनी केला होता आणि त्या विरोधात तेव्हाचे आताचे मुख्यमंत्री तेव्हा विरोधी पक्षनेते होते आणि त्यांनी अजितदादा यांच्या विरोधात संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयावरून मोर्चा काढत गाडीभर पुरावे सादर केले होते. सिंचन घोटाळ्यासंदर्भात गाडीभर पुराव्याचा एक मोर्चा त्यांनी काढला होता आणि अजितदादा यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. तेव्हाही अजितदादा यांच्यावर कारवाई झाली नव्हती, त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला नाही. आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडीनंतर अजितदादा यांना सोबत घेत Devendra fadnavis यांनी सरकार स्थापन केलं. एकमध्ये पहाटेचा शपथविधी झाला, त्यानंतर पूर्ण राष्ट्रवादी पक्ष फोडूनच अजितदादा यांना Devendra fadnavis यांनी सोबत घेतलं. त्यामुळे राजकीय मैदानामध्ये या भ्रष्टाचाराला आणि याला आरोपाला काही तथ्य राहिलेलं नाही आणि हे राजकीय राजकारणामध्ये सत्ता मिळवण्यासाठी किती कोणावर आरोप झाले आणि जनतेच्या मनात या नेत्यांच्या संदर्भात काय आहे हे न पाहता तो माणूस आपल्या कामात आहे का, सत्ता स्थापनेसाठी तो व्यक्ती कामाचा आहे का, ती पार्टी कामाची आहे का हे पाहिलं जातं. भ्रष्टाचार वगैरे मुद्दे हे फक्त निवडणुकीत भाषण ठोकण्यासाठी हे सत्ताधारी वापरतात आणि जनतेला चुतिया बनवायचं काम या नेत्यांकडून होतं. त्यामुळे आता कागदपत्र पेनड्राईव्हच्या माध्यमातून पुरावे देऊन Danjay Munde यांच्यावर कारवाई होईलच हे सध्या तरी शक्य दिसत नाही, कारण या अगोदरही गाडीभर पुरावे, घरभर पुरावे देऊनही अनेक नेत्यांवर कारवाई झाली नाही, त्यांचे मंत्रिपद कायम राहिले आहेत आणि झाली असले तरी 5-6 महिन्यासाठी, एक वर्षासाठी त्यांचा राजीनामा घेतला गेला आणि पुन्हा तो भ्रष्टाचारी नेता ज्याच्यावर आरोप झाले तो नेता पुन्हा प्रचंड बहुमताने, सर्वाधिक मताने विधानसभेवर, संसदेवर निवडून गेल्याचे उदाहरण आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे एखाद्या राजकीय नेत्यावर आरोप झाला म्हणजे त्यांनी राजीनामा द्यावाच किंवा पक्षश्रेष्ठीने घ्यावाच असं काही आता राज्याच्या राजकारणात राहिलेलं नाही, देशाच्या राजकारणात राहिलेलं नाही. कारण भाजप ही क्लीन चिट देणारी पार्टी झाल्याचा एक आरोप होतोय. कारण बरेच भ्रष्टाचारी नेते ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले असे नेते त्यांनी क्लीन चिट देऊन आपल्या पार्टीमध्ये घेतले. त्यामुळे भाजपकडे वॉशिंग मशीनचं मशीन आहे असा एक आरोप भाजपच्या नेतृत्वावर होतो, भाजप पार्टीवर होतो. आणि ही पार्टी कितीही भ्रष्टाचारी नेता असो, तो जर विरोधी पक्षात असला तर तो भ्रष्टाचारी, आणि तो जर भाजपामध्ये आला, भाजपामध्ये त्या पक्षानं जर प्रवेश केला तर त्याला एका वॉशिंग मशीनमध्ये पाठवून हे स्वच्छ करून घेतात आणि त्याला क्लीन चिट देतात. एक असा एक जनसामान्याकडून आरोप होतोय आणि त्यात बरंच तथ्यही आहे. कारण अजितदादा यांच्या गेल्या काही दिवसापूर्वीच 1000 कोटीच्या मालमत्तेला मुक्त केलं आणि अजितदादा हे भाजपसोबत सध्या उपमुख्यमंत्री म्हणून वावरतायत. त्यांचे खास दोस्त म्हणून अजितदादा सध्या महायुतीच्या सरकारमध्ये आहे. हेच वातावरण आपल्याला सर्वच पक्षामध्ये दिसतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर पेनड्राईव्हमध्ये आणि फाईलमध्ये पुरावे देऊन गाडीभर पुराव्या दिल्या असतानाही कारवाई न होता तेच आज महायुती सरकारमध्ये पुन्हा एकदा एकत्र आलेले आहे. तर पेनड्राईव्ह आणि कागदपत्राच्या पुराव्यावर काय राजीनामा घेणार आणि कशासाठी घेणार, ठोस पुरावे नाहीत असा एक नागरिकामध्ये आता मन लोकांनी बनवून घेतलं आहे आणि राजीनामा धनंजय मुंडे यांचा जवळपास शक्यही नाही, कारण आज अजितदादा पवार हे बीडला गेले असता त्यांनी येथील नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये केवळ या भागातील नेत्यांचे, विशेषतः धनंजय मुंडे यांचे अप्रत्यक्षरित्या कान टोचवत इथून पुढे गुंडगिरी खपवून घेतल्या जाणार नाही, भ्रष्टाचारासंदर्भात आरोप खपवून घेतले जाणार नाही, चांगल्यासोबत राहा असे अनेक सल्ले दिले. मात्र ही कारवाई वगैरे आता होणार नाही, ती लोकांनी काढूनच डोक्यातून काढूनच टाकलेली बरी आहे. आणि धनंजय मुंडे हे चांगले नेते आहेत, ते प्रचंड मोठ्या संख्येने या भागातून आपल्या मतदारसंघातून निवडून येतात, त्यांच्यावर कारवाई करणं ही योग्य नाही असं या मंत्रिमंडळातील वरिष्ठ जे उपमुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत असं त्यांचं मत आहे. ठोस पुरावे आणून द्या, जनतेला लोकांना गरज असेल सामाजिक कार्यकर्त्यांना तर त्यांच्या विरोधात ठोस पुरावे आणून द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आमची पोलीस यंत्रणा, गृह खातं यांना पुरावे गोळा करण्यासंदर्भात, आरोपी गोळा करण्यासंदर्भात काहीही सांगू नका, तुम्ही तुमच्याकडं पुरावे असले तर ते द्या, तेव्हा आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं मुख्यमंत्री राज्याचे जे कारभारी आहेत अशा सर्वांचं मत आहे. त्यामुळे जनतेने बघा आणि पहा आणि थंड बसा अशी भूमिका घ्यावी. आपलंही नक्की मत कळवा. या प्रकरणात बीडचे धनंजय मुंडे यांचे राजीनामा हे राज्याचे कारभारी घेणार आहेत की नाही. आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअरही करा. धन्यवाद. थांबतो.